नागपंचमीसाठी आपण लाह्या बनवणार आहोत ज्वारीपासून. तर या काही नागपंचमीच्या दिवशी बनवायच्या नसतात, तर या लाह्या अगोदरच दोन तीन दिवस बनवायच्या असतात. तर या लाह्या मी अशा पद्धतीने बनवलेल्या आहेत. तर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघा. तर लाह्या आपल्या खूप छान अशा झालेल्या आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने लाह्या करण्याचा प्रयत्न करा. नमस्कार, खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आता नागपंचमी जवळ आलेली आहे. आता कधी कधी काही ठिकाणी काय होतं, लाह्या मिळतही नाही आणि गावाला काय होतं, लाह्या भाजणारे असतात, आपण त्यांच्याकडून लाह्या करून आणू शकतो. परंतु शहर ठिकाणी काय होतं, कधी कधी दुकानही लांब असतात किंवा मिळतही नाही. त्याच्यामुळं आज आपण घरच्या घरी लाह्या कशा बनवायच्या याच्यासाठी हे बघूया आपण. तर याच्यासाठी मी काय केलेलं आहे, एक सपाट वाटी ज्वारी घेतलेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर ही ज्वारी माझी काही घरची नाही आहे, ही ज्वारी मी विकत आणलेली आहे. आणि जी लाह्या करण्यासाठी ज्वारी मिळते ती ज्वारी गावाला मिळते, ती काय आपल्याकडे मिळत नाही. तर आपली जी रोजच्या वापरातली ज्वारी असते तर त्या ज्वारीच्या आपण लाह्या बनवणार आहोत. तर आता त्याच्यासाठी काय केलेलं आहे, मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. तर हे पाणी उकळल्यानंतर आपण जी ज्वारी घेतलेली आहे ती ज्वारी आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. तर आता आपलं पाणी आपल्याला छान असं उकळू द्यायचं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर आपण जी ज्वारी घेतलेली आहे ती ज्वारी आता आपण पाण्यात टाकून घेणार आहोत. आणि आपल्याला ही ज्वारी फक्त एक ते दोन मिनिटंच अशी छान अशी उकळून घ्यायची आहे. तर ही ज्वारी मी काही धुवून घेतलेली नाही आहे आणि धुवून घेतली असती तरी काही प्रॉब्लेम नाही, किंवा नाही तुम्ही धुतली तरी चालू शकतं. मी तर काही धुतलेली नाही आहे. आपल्याला एक ते दोन मिनटं ही ज्वारी पाण्यामध्ये उकळून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर आता ह्या ज्वारीला आपली छान अशी उकळी यायला लागली. तर छान अशी उकळली की आपण गॅस बंद करू, म्हणजे ज्वारी काय होईल, मऊ होईल. जास्तही उकळायची नाही, नाहीतर ज्वारी काय होईल, अगदीच मऊ होईल आणि आपल्याला ह्या फुटणार नाहीत. तर बघा, जी हलकी हलकी ज्वारी असते ती कशी वर यायला सुरुवात होते. तर आता छान अशी ज्वारी उकळते आपली. तर आता आपली ज्वारी एक ते दोन मिनिटे छान अशी उकळलेली आहे. तर मी गॅसची फ्लेम बंद करते. आता आपण गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. तर आता आपण या ज्वारीवर झाकण ठेवून घेणार आहोत. तर आता या ज्वारीवर आपण पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊया. बरोबर पाच मिनिटांनी आपल्याला हे झाकण काढून घ्यायचं आहे. आता मी इथं काय केलेलं आहे, एक गाळणी घेतलेली आहे, खाली पातेलं घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला ज्वारी या चाळणीवर काढून घ्यायची आहे. तर आता आपली पाच मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढून बघूया. आता आपण ही ज्वारी छान अशी गाळून घेऊया. तर आता आपण ज्वारी गाळणीवर गाळून घेऊया. आपली ज्वारी वरून सॉफ्ट झालेली आहे आणि आतून अगदी कडक आहे. तर आता ही ज्वारी आपण छान अशी निथळून देऊया, तुम्ही पाहू शकता. आणि पूर्ण अशी कोरडी झाली की आपण कॉटनच्या कापडावर काढून घेऊया. तर आता आपली ज्वारी छान अशी कोरडी झाली आहे गाळणीतून. तर आता आपण कॉटनच्या कापडावरती काढून घेऊया. एकदम कॉटनच्या का कापडावर आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे ही ज्वारी. आपल्या दोन्ही हाताने आपल्याला अशी हे करू, तुम्ही कॉटनच्याच कापडावर ज्वारी कोरडी करून घ्या, दुसऱ्या कापडावर ज्वारी कोरडी होत नाही. तर छान अशी आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे. आता मी ही ज्वारी पूर्ण अशी कोरडी करून घेते. तर आता आपली ज्वारी छान अशी सुकलेली आहे, तुम्ही पाहू शकता कॉटनच्या कापडामध्ये. तर आता आपण ही एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. बघा कसा आवाज येतोय ज्वारीचा. तर आता सर्व ज्वारी मी ताटामध्ये काढून घेते. तर आता आपण ही सर्व ज्वारी ताटामध्ये अशी काढून घेतलेली आहे. तुम्ही जर सकाळी लाह्या करणार असाल तर तुम्ही रात्री ही प्रोसेस करून ठेवा, किंवा संध्याकाळी लाह्या करणार असेल तर सकाळीच ही प्रोसेस करून ठेवा. तर मी सकाळी लाह्या करते, त्याच्यामुळं मी हे सकाळी केलं आहे. तर आता मी ह्या लाह्या संध्याकाळी फोडून घेणार आहे. तर पूर्वी काय व्हायचं गावी, तर आमची आई काय करायची, नदीतली वाळू आणून वाळूमध्ये त्या लाह्या भाजायची. तर त्या लाह्या अगदी अप्रतिम अशा लागायच्या. तर ह्या लाह्यांना आपण फोडणीही देऊन खाऊ शकतो. आणि पंचमीच्या आदल्या दिवशी किंवा पंचमीच्या दिवशी ह्या लाह्या फोडायचं नसतात असं आमची आई म्हणायची. मला आता नेमकं कारण काही आठवत नाही, पण आमची आई नेहमी असं म्हणायची. आता आपण ह्या लाह्या संध्याकाळी फोडून घेऊया. तर आता आपली ज्वारी छान अशी सुकलेली आहे, तुम्ही पाहू शकता. छान असा आवाज येतोय आपल्या ज्वारीचा. आतून अगदी कडक आहे, वरून अगदी सॉफ्ट अशी झालेली आहे ज्वारी, कडकपणा आहे ज्वारीमध्ये. तर आता आपण याच्यासाठी काय करायचं आहे, जाड बुडाची कढई ठेवायची आहे गॅसवर. तर आता ती मी ठेवून घेतली आहे. आता जाड बुडाची कढई ठेवून घेतली आहे आणि त्या कढईवर ठेवण्यासाठी आपल्याला झाकण पाहिजे, तर त्याच कढईचं झाकण आपल्याकडं आहे. तर हे झाकण आपण कढईवर नंतर ठेवून घेऊया. तर आता आपण काय करूया, आपली कढई छान अशी तापलेली आहे. कढई एकदम तापून द्यायची आणि नंतरच आपण त्याच्यामध्ये लाह्या घालून घेणार आहोत. एकदम फुल गॅसवर कढई आपल्याला तापून घ्यायची आहे. तर आपण फुल गॅसवर कढई तापून घेतली. आता आपण काय करणार आहोत, मूठभर ज्वारी त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपण अगदी एक मूठभर ज्वारी त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. जास्त ज्वारी टाकायची नाही, नाहीतर काय होणार, आपल्या लाह्या ह्या फुटणार नाहीत. आणि काय व्हायचंय, हे आपल्याला कापडाने हलवून घ्यायचंय. कापडाने जर हलवलं नाही तर आपल्याला ह्या ह्या फुटणार नाहीत. आणि जेव्हा आपल्याला ह्या फुटायला लागतील तेव्हा आपण त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्या फुटायला लागलेल्या आहेत. छान असं एकदम फटाके फुटल्यासारखा आवाज येतो. तर आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया, म्हणजे त्या उडणार नाही तिकडे तिकडे. बघ कशा लाह्या फुटताना दिसतात, जसे दिवाळीचे फटाके फुटतात तशा आपल्या लाह्या फुटायला लागलेल्या आहेत. तर छान दिसत आहेत. आपण ही कढई थोडीशी हलवून घेऊ, म्हणजे काय होतं, लाह्या साईडचे ज्वारी फुटू फुटेल.
तर आता आपला लाह्या फुटायचा आवाज बंद झालेला आहे. आता आपण ह्या लाह्या एका भांड्यामध्ये काढून घेऊया. लाह्या आपण अशा काढून घेऊया. तर आता आपल्याला सगळ्या लाह्या भाजून घ्यायच्या आहेत. तर आपण लाह्या भाजून घेऊया. परत ज्वारी आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आपल्याला एक मूठभरच ज्वारी टाकायची आहे, जास्त ज्वारी टाकायची नाही. आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर आता आपण परत फडक्याने हे करून घेऊया. आता सगळ्या लाह्या भाजल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर आता आपल्या लाह्या खूप छान अशा लाह्या भाजलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि याच्यामध्ये खाली काही कडक ज्वारी राहिलेली आहे. तर आता आपण काय करणार आहोत, वरच्या वरच्या जे लाह्या आहेत त्या वरच्या वरच्या लाह्या अशा काढून घेणार आहोत दुसऱ्या भांड्यामध्ये. खाली जी कडक ज्वारी राहिलेली आहे त्याचा आपण कशासाठी वापर करणार आहोत तर मी तुम्हाला सांगते. तर मी आधी ही ज्वा लाह्या लाह्या मी सगळ्या बाजूला करून घेते. तर आपली ही लाह्या भाजल्यानंतर कडक अशी ज्वारी निघालेली आहे. तर ती ज्वारी तुम्ही थालीपीठाच्या पिठामध्ये टाका किंवा आपण ज्वारी दळून आणतो भाकरीसाठी त्याच्यामध्येही टाकली तरी चालेल, पण ही ज्वारी तुम्ही वाया घालवू नका. किंवा मिक्सरमध्ये तुम्ही ती फिरवून आपल्या ज्वारीमध्येही टाकू शकता. तर आता तुम्ही पाहू शकता आपल्या लाह्या किती छान अशा झालेल्या आहेत. नागपंचमी जवळ आली आहे म्हणून मी या लाह्या केलेल्या आहेत. तर याला ह्या आपण ती तिखट मिठाची फोडणी देऊन ज्वा ही जिरं, मोहरं, थोडीशी हळद आणि लाल तिखट घालून याचा नाश्ताही छान होतो. तर मी ह्या नागपंचमीसाठी नागोबाला लाह्या लागतात म्हणून मी ह्या लाह्या भाजलेल्या आहेत आणि मला व्हिडिओही करायचा होता तर मी हा व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी भट्टीसारख्या आपण लाह्या भाजलेल्या आहेत. तर ह्या लाह्या अगदी छान होतात. तुम्ही अशा प्रकारच्या लाह्या करून बघा आणि आपल्याला नाश्त्यालाही होतात आणि आपल्याला नागोबाच्या पूजेसाठीही ह्या लाह्या होतात. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशा लाह्या नक्की जरूर करून बघा.